Asia न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद. पाहचे ठळक बातम्या.
हिंगोली येथे अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच. शहरामध्ये अनेक ठिकाणी सार्वजनिक रस्त्यावर व विविध भागात अतिक्रमण करून जागा व्यापली असल्याने मागील काही दिवसापासून पोलिसांच्या पुढाकाराने अतिक्रमण हटाव मोहीम राबविली जात आहे. याच निमित्त मंगळवारीही काही भागातील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आले. हिंगोली शहर स्वच्छ व सुंदर असावे यासाठी नगरपालिका प्रशासन प्रयत्न करीत असताना काही ठिकाणी अतिक्रमण केल्याने शहराच्या सुंदरतेला बाधा ठरत आहे. त्यामुळे मागील काही दिवसापासून पोलिसांनी शहरातील विविध भागातील अतिक्रमण हटविण्यास सुरुवात केली आहे. यानिमित्त इंदिरा गांधी चौक, HDFC bank, people's cooperative bank आदी ठिकाणी फुटकळ व्यावसायिकांनी केलेले अतिक्रमण नगरपालिका स्वच्छता विभागाच्या वतीने हटविण्यात आले आहे. यावेळी हिंगोली शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा उपस्थित होता. ए सेवा न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.